हॅलो, नमस्कार. मी मोनिका, Smitu and Ridhuchi mamma या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर ताईंनो, आज बऱ्याच दिवसापूर्वी मी बोलली होती की Kitchen पूर्णपणे बदलवायचं आहे, तर तो दिवस आलेला आहे. तर जुनं Kitchen पहिले बघून घ्या आणि नंतर बदललेलं किचनसुद्धा दिसेल. त्याचबरोबर आज पूर्ण किचनची जी काही आहे ती deep cleaning करायची आहे. तर ना आता यूट्यूबवर सगळ्यांच्या जवळजवळ ना डीप क्लिनिंगचेच व्हिडिओ चालू आहे आणि माझा ना योगायोग झाला. माझं असं काही नसते की नवीन वर्ष आहे त्याच्यामुळे मला क्लिनिंग करायची आहे, तर मी ठरवलेलंच होतं आणि तो योग आता आला. कारण माझं असं होतं की उन्हाळी वाळवण जेव्हाही करायचं त्याच्या आधी सगळ्यात पहिले deep cleaning करायचं आणि पाडव्याच्या निमित्तानेच का होईना ते आज असं होऊन गेलं. आता पटापट व्हिडिओला स्टार्ट करते, कारण बराच वेळ झाला, साडे दहा वाजले. सकाळी ना वातावरण थोडं खराब होतं, त्याच्यामुळे आजचा दिवस कॅन्सल होईल असं वाटत होतं, पण ऊन निघाली. म्हटलं चला आता पटापट करूनच घेते, कारण उन्हाळी वाळवण पण आपलं करायचं आहे भरपूर. तर ना नाश्ता वगैरे झाला, तो तुम्ही कालचा जो ब्लॉग आहे तो बघितलाच असणार. तर नाश्ता वगैरे झाल्यावर ना मला आंघोळही करावीच लागली, कारण देवघराला आपल्याला हात लावावं लागते. पूर्ण जे साहित्य आहे देवघराचं ते खालच्या कप्प्यामध्ये असते आणि देवघरालासुद्धा पूर्ण असं इकडल्या साईडला करावं लागते. नाहीतर क्लिनिंग म्हटलं ना तर शक्यतो मला ना आंघोळीच्या आधी करायला आवडते, पण आंघोळ केल्यावर करायलासुद्धा खूप मस्त एनर्जी येते. आणि याच्या आधीची जी मी क्लिनिंग शेअर केली होती ना तेव्हापासून मला हा अनुभव आला. नाही तर मी काय करायची, आंघोळ न करताच क्लिनिंग करायची, मग तिकडे दोन वाजो तीन वाजो कितीही वाजो, पण तशी क्लिनिंग करण्यापेक्षा खरंच एक ही बेस्ट टीप मला लक्षात आली की आंघोळ करून क्लिनिंगला सुरुवात करा. खरंच क्लिनिंग केल्यासारखं वाटते आणि एनर्जेटिक राहतो आपण खूप.
तर इथे ना मी डब्बे जे काही आहे ते सगळे बाहेरच्या साईडला घेऊन जात आहे, कप्प्या कप्प्यावाईज नेते, म्हणजे सामान जे आहे ते आपल्याला लक्षात येईल. आणि इथे मी तुम्हाला दाखवलं की इथे बिर्याणीसोबत ना असं मठ्ठा वगैरे येतो ना, तशी ती वाटी आलेली होती आणि असे आईस्क्रीमचे बाउल वगैरे असते, ते काय करते मी साठवून ठेवते. म्हणजे यांना ट्रेनचा वगैरे प्रवास राहिला तर तेव्हा चटणी वगैरे, जी कोरडी चटणी किंवा मग एखादी ठेचा असं तोंडी लावायला द्यायसाठी बरं पडते, म्हणजे जे की यूज अँड थ्रो होऊन जाते. म्हणून असे छोटे मोठे जे डबे आहेत ते मला कामात लावावं लागते. आणि मी ना बाहेरच्या साईडला डबे जेवढे काही नेऊन ठेवले तेवढे सगळे काही वाळवायचे आहे. आणि आतल्या साईडला जे काही मी पॉलिथिनमध्ये काढून ठेवत आहे, जसं तिखट झालं, हळद झालं, धनिया पावडर, गरम मसाला, ह्या सगळ्या ज्या साठवणीच्या वस्तू आहे ह्या काही वाळत नाही घालावं लागत, यांना फक्त व्यवस्थित साठवून ठेवावं लागते. त्याच्यासाठी काय करताय मी पॉलिथिनमध्ये बांधून ना एका अशा घमिल्यामध्ये काढून ठेवते, जेणेकरून पॉलिथिन असे ट्रान्सपरंट घेतले बेसन वगैरे, तर जेणेकरून काय होते ना मग जेव्हा आपण डब्बे भरतो तेव्हा पटकन असं दिसते पण, आणि एवढं थकलेलं असतो त्याच्यामुळे लक्षात येत नाही कुठल्या आपण पॉलिथिनमध्ये काय ठेवलं. शक्यतो ट्रान्सपरंट पॉलिथिन घ्या आणि त्याच्यामध्ये साहित्य जे काही आपलं साठवणीचं आहे ते काढून ठेवा. आणि वाळवणीचं तर आपण बाहेरच टाकतो, तर ते कशा पद्धतीने वाळवायला ठेवलेलं आहे हे सुद्धा मी सांगणार आहे. आणि मेन म्हणजे काय करायचं, पसारा न करता आपण सामान कसं बाहेर न्यायचं याच्यासाठी ना डब्यात डब्बा असं टाकून ठेवायचं, जेणेकरून आपल्याला जेव्हा घासायला बसतो ना तेव्हा एकदम इझी जाईल. तुम्ही बघू शकाल माझं की इतकं सारं आहे पण दिसायला खूप कमी दिसते, स्पेस असं जास्त घेऊन नाही बसलेलं आहे तिकडे बाहेर. त्याच्यासाठी डब्यात डब्बे टाकून जेव्हा आपण क्लिनिंगला घेतो ना तेव्हा खूप इझी जाते. खूप साऱ्या टिप्स अँड ट्रिक्स आहे याच्यामध्ये, तुम्ही जर पूर्ण व्हिडिओ बघत असाल तर नक्की तुम्ही ह्या फॉलो करू शकता. त्यानंतर इकडे जे काही डब्बे आहेत तेवढी रॅक तर मी खाली करून घेतली आणि मोठा जो डब्बा होता तो डाळीचा, त्याला सगळं गाळून वाळवत घालायचं होतं, तो तिथेच ठेवला. ते काम अहोंच्या मागे देणार मी, कारण ते जे आहे ते काम वेळखाऊ आहे, त्याच्यामुळे म्हटलं एकाच जागेवर मी करत बसण्यापेक्षा असं पार्टेशन करून आपण काम केलं ना खरंच खूप सोयीस्कर जाते, इझी जाते. आणि इथे काय केलं मी टेबलवर चढली आणि उभी झाली, त्याच्यामुळे स्मितूला आवाज दिला आणि मग त्याला म्हटलं की पटापटा बाहेरच्या साईडला मी जेवढं जेवढं सांगते तेवढं तेवढं नेऊन ठेव, जेणेकरून आपलाही थोडासा वर्कलोड कमी होते आणि मुलांनाही त्या गोष्टीची सवय लागते आपल्याला मदत करायची. भरपूरशा गोष्टी अशा असतात की आपल्याला असं वाटते की मुलांना नाही सांगायला पाहिजे, पण खरंच सांगते हातीशी मुलं जर घेतले तर त्यांना न कळत कळत ह्या गोष्टींची सवय लागते आणि त्या खूप आपल्याला फायदेशीर ठरते. तर इथे सगळे डबे जे आहे ते मी असे खाली करून घेत आहे, जे वाळवायचं आहे गाळायचं आहे ते बाहेरच्या साईडला आउट करत आहे आणि जे चांगलं आहे व्यवस्थित आहे ज्याला काहीच ऊन दाखवायची गरज नाही असे जे आहे की डायरेक्ट आपण पॅक करून ठेवू शकतो डब्यांमध्ये, साफ केल्यावर डबे. तर ते मी इकडे अशा घमेल्यामध्ये जमा करत आहे आणि ते जे काही साहित्य आहे ते मी एका रूममध्ये ठेवून देईन. जे आपले बेडरूम आहे तिथे पलंग आहेत, पलंगाच्या खाली भरपूर सारी स्पेस असते, तिथे छान छान वस्तू किंवा जे काही भांडे घासायचे नाही आहे त्या वस्तू मी तिकडे ठेवून दिल्या आणि जे काही घासायचे आहे, पुसायचे आहे, धुवायचे आहे ते सगळे बाहेरच्या साईडला घेऊन गेलेली आहे. आणि ना मला deep cleaning म्हटलं ना तर ए टू झेड वस्तू स्वच्छ झाल्या तरच त्या गोष्टीला deep cleaning झाल्यासारखी वाटते, नाहीतर वरवर करायचं आणि deep cleaning म्हणायचं असं होत नाही. त्यातही दोन डबे माझे राहून गेले, तांदळाचा पिंप आणि कणकीचा डब्बा. आता कणकीचा डब्बा तर रेग्युलरमध्ये आपण स्वच्छ करतोच आणि तांदळाचा पिंप साफ करायचं म्हटलं ना तर थंड झालं होतं वातावरण, त्याच्यात पहिलेच रुन्या वगैरे झाल्या होत्या, त्या गाळून मी स्वच्छ करून पॅक करून ठेवला होता तो पिंप. आणि म्हटलं परत मी चुंगडीमध्ये काढील तो पिंप, दोन दिवस वाढवील, कारण पिंपाला ना बुडाला खूप असं गोलसर जो भाग असतो ना त्याच्यामध्ये पाणी जमा असते, तो पिंप छान कडकडीत वाळू द्यावा लागतो एक दिवसभर उन्हात, तेव्हा कुठं मग त्याच्यात आपण धान्य जे आहे ते स्टोअर करता येते. तर म्हटलं चुंगडीमध्ये काढील परत ते मग ओले हवा जे आहे वातावरण थंड त्याच्यामुळे आणखी ते तांदूळ जे आहे ते खराब होईल, म्हणून असे फक्त दोन डबे मोजून माझे घासायचे राहिले, नाही तर बाकी सगळे ए टू झेड प्लास्टिकचे छोटे मोठ्यापासून पूर्ण ए टू झेड मी घासून घेतले. आणि स्मितूनं मला खूप मदत करत होता, म्हणजे मला बसल्या जागेवरून उठायचं काम पडत नव्हतं. म्हणजे असं कसं असते, मुलं जर खेळत असेल तर त्यांना सांगितलं की मला तू खेळण्यापेक्षा इथं इथं अशी मदत कर, तर त्यांचं एक खेळण्याचं मूडही तो निघून जाते. म्हणजे त्यांना असं वाटते की आपण आपल्या कामात व्यस्त आहो आणि आपलंही काम होऊन जाते. तर खरंच एक मम्मी असाल तर स्मार्ट मम्मी नक्की बना. तर इथे ना मी सगळं काही जेवढं काही आहे ते गाळून घेत आहे. गाळून छान वाळत टाकलं की लगेच मग डब्यात पॅक करायला बरं होते असंच वाळवण्यापेक्षा. तर खरंच ही ट्रिक तुम्ही नक्की फॉलो करा, कारण खूप मला सोयीस्कर जाते ह्या गोष्टींमुळे. आता वेळ होत आहे मला भांडे घासायला बसायला, पण नंतर जेव्हा आपण भांडे घासून बसल्या उठल्यावर जेव्हा थकतो, जेव्हा डबे वाळलेले असते तेव्हा डबल गाळून डब्यात भरायची जी आपली एनर्जी असते ना ती ते आतासारखी नसते. म्हणून जेव्हा आपण वाळू घालतो तेव्हाच जे काही धान्य आहे खराब झालेले ते सगळे गाळून टाकायचे. त्यानंतर सगळं गाळून झालं, वाळत टाकून झालं, मागचा एरिया सगळ्या अहोंकडे दिला होता एवढं वाळू वगैरे घालायचं, त्यांनीसुद्धा बरीच मदत केली. त्यांना एवढं काही कॅमेऱ्यात घेतलं नाही, त्या गोष्टी मला व्यवस्थित नाही वाटत, जेवढं घ्यायचं तेवढं घेतेच. तर हे सगळं त्यांनी करून दिलं. आणि इथे बघू शकता काजू बदाम आमच्याकडे आम्हाला भेटत नव्हतं आणि आज सगळं आहे. तर ना तिथे मुंग्या लागलेल्या होत्या. अहोंचा या गोष्टीसाठी खूप ओरडा खावं लागते की ते.
काय म्हणणार तुमचं संडे स्पेशल?
असा संडे कधी न येवो माणसाच्या आयुष्यात.
असं म्हणतात बरं का आहे, फक्त असा संडे नको येऊ, अशी सुट्टी कधीच नाही आलं पाहिजे. पण त्यांचं असं असते की जेव्हा मी घरी राहील तेव्हाच तू हे सगळे कामं काढ. आणि आज न खरंच सांगते, कामं काढले आणि माहीत नाही त्यांच्या नशिबात माझ्या मला पूर्ण क्लिनिंग होतपर्यंत साथ देणं नव्हतंच. अचानक ड्युटी लागली म्हणजे ड्युटीवर जावंच लागलं. संडेच्या दिवशी असं असते की ड्युटी जरी रिझर्व असलं तरी जावं लागत नाही, पण कधीकधी पटकन कॉल आला की लगेच जावं लागते दोन मिनटात. आणि आज तसंच झालं. योगायोगाने रिधू झोपलेला होता, त्याच्यामुळे बरं पडलं. आणि इथे बघू शकता असे पेपर्समध्ये वाळू घाला, म्हणजे काय असते ना, आपण जेव्हा डब्यामध्ये पॅक करतो तेव्हा पटकन असा पेपर उचलायचा आणि डायरेक्ट डब्यात ओतायचा. भरायला पण इझी जाते. जर छोट्या तोंडाचे जर डबे असेल, आता प्लास्टिकचे वगैरे डबे जे आहेत ते त्याला छोटे असे तोंड असते त्याचे, तर त्याच्यामध्ये टाकायसाठी खूप असं कटोरी घ्या, वाटं घ्या, याच्यापेक्षा ना डायरेक्ट पेपरमध्ये भरून जर आपण तसे पेपरवर पसरवले की भरायला खूप इझी जाते. त्यानंतर ना मी भांडे घासायला बसणार होती, तर यांना म्हटलं तुम्हाला थोडंसं जायला वेळ आहे, म्हणजे वेळ तर होताच, कारण नंतर फोन जो आहे तो नंतर आला, तर तोपर्यंत सगळं काही क्लिनिंग जे आहे ते त्यांनी करून दिली. प्लस वायरिंगसुद्धा इकडली तिकडे करायची होती, कारण आपल्याला फ्रीज जी आहे ती या बाजूला घ्यायची आहे देवघराच्या साईडला, त्याच्यामुळे खूप सारे जे कामं आहेत ते आतमधल्या साईडचे पण होते. तर पूर्ण झाडून दिलं त्यांनी, कारण वरचा जो आहे ना हात वगैरे तेवढा पुरत नाही आणि तिथेही करायला गेलं आपण टेबलवरून घसरलं पसरलो, मुलांचं कोण करणार अशी भीती असते. त्याच्यामुळे त्यांच्या नजरेखाली ह्या सगळ्या गोष्टी झालेल्या बऱ्या. तर त्यांनी ते आतमधलं करून दिलं. मी पटापट बाहेरचं घासायला बसली, कारण आजचं जे वातावरण आहे ना ते ऊन सावली ऊन सावली असं होतं. आणि रिधू मितूचं काम असं चालू होतं की पप्पा ठोकपीट करत आहे तर मम्मी मी पण करते. तर म्हटलं तेवढं करण्यापेक्षा मी तुम्हाला प्लीज मदत कर की हे जे डबे आहे ते फक्त टाक्यावर तू उलटे करून ठेव. तर पहिले त्यांनी नाही ऐकलं, पण नंतर त्यालाच काय वाटलं माहिती नाही, मम्मी ठीक आहे म्हणे, मी तुझंच काम ऐकतो, मला काही हे जमून नाही राहिलं ठोकाचं काम. आणि तो खिळा काही जात नव्हता, भिंती मजबूत असते आणि मुलांच्या हाताने कुठं जाणार तो. तर त्याचे पप्पा आतमधून ओरडत होते की तुझ्या हातावर बसन, त्याच्यापेक्षा मम्मीला मदत कर. तर त्यांनी ऐकलं शेवटी. मग जे मदतीला लागला तर शेवटपर्यंत त्यांनी काही सोडलं नाही. त्याला खूप मजा वाटली, पण मलाही खूप वाईट वाटत होतं की एवढ्या छोट्याशा मुलाकडून ना इतकं मोठं काम आज झालेलं होतं. कारण खूप साऱ्या गोष्टी असते की पट एक डबा नेऊन ठेवायचं, परत यायचं, परत जायचं, परत यायचं, खूप असं असते. आणि प्रत्येकच मुलं ह्या गोष्टी करत नाही, पण माझ्या स्मितूनीनं मला खूप मदत केली. त्यातल्या त्यातनं हे सगळं झाल्यावर जेव्हा अहो ड्युटीवर गेले, जेव्हा रिधू खूप रडायचा ना आतमधल्या साईडला, तेव्हा मग त्याच्यासोबत खेळलासुद्धा नाही, तर त्याला खेळायला आवडत नाही, त्याच्यासोबत त्याचं मारापिटी ह्या गोष्टी चालू असते. तर इथे सगळं काही आपलं झालेलं आहे. एक बॅच झाली, अर्धी व्हायची आहे. तर उलटे केलेले डबे परत सरळ केले, म्हणजे दोन्हीकडून छान असे वाढतात. आणि इथे बघा माझं पिल्लू, मदत चालूच आहे त्याची. मी जरी उठली, कॅमेरा घेतला, थोडंसं म्हटलं चला आपल्या ताईंसाठी शूट करते, पण त्याची जी कामं आहे ना ते चालूच आहे, नॉनस्टॉप चालू होते बिचाऱ्याचे.
आणि त्याच्या जीवाच्या वर झाले असते कामं. त्याला नको म्हटलं तरी त्याला मजा वाटत होती, कारण तो खेळ होता पाण्याचा, त्याच्यामुळे. आणि आतमध्ये येऊन बघितलं तर सगळं काही अहो जे आहे ड्युटीवर गेले होते. समोरचं जे दार आहे ते स्मितूच लावून आला होता, कारण एक वेळचं उठलं ना की ते काम मग नकोसं वाटते. त्याच्यामुळे मी बसली तर उठलीच नाही जोपर्यंत पूर्ण भांडे घासून होत नाही तोपर्यंत. आणि रिदूनी पण खूप साथ दिली, तो पाळण्यात छान असा मस्त झोपलेला होता. प्लस अहो जे आहे जोपर्यंत होते तोपर्यंत त्यांनी पाळणा हलवतच बसले ते, म्हणजे त्याला उठूच नाही दिलं दोन अडीच वाजतापर्यंत. आणि मग थोडासा उठला तो अडीच एक वाजता, पण मग अर्धा तास त्याला हँडल केलं. आणि तेवढ्यात ना मी आतमध्ये जाऊन बघितलं होतं, तोपर्यंत Kitchen जे आहे ते पूर्ण झाडून कचरा बाहेर फेकून एवढी रेडी करून ठेवली होती. खरंच संसार हा दोघांचा असते ना, तेव्हा खरंच दोघांनी एकमेकांना समजून घेणं खूप गरजेचं आहे. इतकी मोठी deep cleaning आणि दोन मुलं सांभाळणं खूप कठीण आहे. आणि मी स्वतःला खूप लकी समजते की या बाबतीत ना जे तुमचे दादा आहेत ते खरंच खूप मदत करतात. आणि त्यानंतर ना अर्ध्या तास मी वाट बघितला की रिटर्न येईल, कारण अर्धा ते एक तासात येईन म्हणून सांगितलं, तर रिटर्न येईल म्हणून ना रि रिदूला घेतलं, त्याला फीडिंग वगैरे करून घेतलं, त्याला थोडंसं जेवू खाऊ घातलं. आणि जेवण माझं पण बाकी होतं, तीन वाजले होते, जेवण माझंही बाकी होतं. पण अहो जे आहे ना भरपूर उशिरा आले, त्याच्यामुळे ना मी माझं परत काम चालू केलं. फक्त रॅक घासायची बाकी होती, ते राहून गेली. रिदू रडायला जास्त लागला त्याच्यामुळे ती राहून गेली. परत घासून घेतली, म्हटलं वाढली पाहिजे, त्याच्यामध्ये भांडे जे आहे ते ठेवायचे असते आणि छोटे छोटे भांडे लागले ना की बरे वाटते. तर त्याच्यामुळे मग मी माझ्या कामाला परत लागली. परत त्यांचं जाणं येणं चालूच होतं. आणि हे जे आहे ना असं ठेवलेलं आहे, सध्याचं ठेवलेलं आहे, कारण पावसाचं वातावरण बाहेर भरपूर झालं होतं. पूर्ण आणून ठेवलं, एवढं सगळं केलं आणि प्रत्येक गोष्टीचं शूट काही घेतलं नाही. खरंच सांगते, प्रत्येक गोष्टीचं शूट घेत बसली असती ना आज माझी किचनची क्लिनिंग आहे ना अर्धीही नसती झाली. तर त्यानंतर ना आपलं जे Kitchen आहे ते अशा पद्धतीनं सेट केलं. अर्धं झालं, अर्धं व्हायचं आहे आणि अर्धं उद्या करणार. म्हणजे आता आज मी सोमवारला व्हॉइसवर देत आहे तर मंगळवारी ते करणार, कारण तुमचे दादा जे आहे ते ड्युटीवरून परत घरी येणार, बाहेरगावी गेले होते. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्लॉग कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्लॉगसोबत. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ.